नमस्ते.
हाय गाय
नमस्कार हाय
हाय.
आज बऱ्याच दिवसांनी हाय करतात सगळ्यांना.
सगळे हाय करतात आहे.
हाय
सगळे खाली झालेत ना?
हा जे
हा.
आज विशेष टॉपिक आहे दळवी काकींचं डोळ्यांचं ऑपरेशन
तर ऑपरेशन.
ऑपरेशन
ते दोन्ही डोळ्यांचं झालेलं आहे चांगलं झालेलं आहे.
एवढा दिवस
हा
<laughs> आता त्यांना कसं वाटतंय विचारा.
हा.
विचारा.
कसे आहात बरे आहात
सक्सेसफुली झाले ते पण. काकी ऑलरेडी काकी तुमच्या पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन ऑपरेशन झालेलं.
तिलाच सांग तिकडे. हा तिलाच बोल तिलाच सांग.
कुठल्या डॉक्टरकडे गेलात
तिला पहिल्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं ते व्यवस्थित झालेलं.
हो.
हो हो
आणि आत्ताचं?
आता
चांगलं
म्हणजे त्रास होतोय का तुम्हाला?
थोडस दुखतंय थोडस दुखतंय
म्हणजे आता ते स्पष्ट बघू शकतात आता. सगळ्या गोष्टी दिसणार त्यांना लहानापासून मोठ्या.
प्रिको तुम्हाला डॉक्टर <laughs> डॉक्टरने प्रिकॉशन काय सांगितले तुम्हाला? म्हणजे काय करायचं वगैरे?
आता आधी चार दिवस झोपायचं नाही कुशीवर.
कुशीवर. नाही म्हणजे औषध ड्रॉप्स
हा या कुशीवर झोपायचं नाही.
नाही बरोबर बरोबर हे बरोबर आहे.
कुशीवर झोपायचं नाही सांगितलेलं आहे.
ज्या डोळ्याने ऑपरेशन त्या डोळ्यावर नाही.
खाली जास्त खाली वाकायचं नाही.
आणि गॅस बीसचा
म्हणजे डोळ्यांवर ताण नाही
नाही.
नाही जायचं.
द्यायचा.
गॅस गॅस जवळ नाही जायचं वाकायचं नाही.
लाईट पण लाईट पण जास्त बंद नाही.
गॅसवर डोका पण नाही ठेवायचा
हां.
डोकं कसं ठेवशील तू माझ्यावर तू ठेवशील.
हा लाईटीचा प्रकाश पण जातो डोळ्याला घातक आहे.
हा आम्ही बोललो त्यांना पण ते काय आल्या खाली.
आजी तुम्ही आम्हाला सांगा.
कंटाळा आला.
मग जेवण बिवण बनवता कामाला बिमाला जाता का तुम्ही?
नाही सुट्टी घेतली महिना एक महिना सुट्टी घेतली सांगा एक महिना सुट्टी
बस गाडीत आहे.
काय मजा आहे बाबा
घेतली
सध्या
तुमची.
मानवमध्ये केलं.
सुट्टीवरती आहे.
नाही इथे दादर.
सध्या सुट्टीवर आहे
दादर.
मग
इथे वर
मग ते दादरला मानव आहे.
जेवण काय बनवलं आज?
घ्यायला पाहिजे
नाही पोस्टाच्या बाजूला.
काकी मी काय विचारते जेवण काय बनवलं तुम्ही आज?
आज त्यांच्याकडे स्पेशल जेवण असणार.
काय नाही आमच्याकडे वाटाण्याची भाजी नाही आणि दोन कोंबडी होती कालची.
दोन कोंबडी दोन कोंबडी
वाटाण्याची भाजी कशाबरोबर काय चपाती भाजी भाकरी?
चपाती भाजी चपाती.
मग आम्हाला बोलवलात नाही ते आज जेवायला?
यायचं होतं.
तुम्ही दोन कोंबडे चार पाय खाणार आहे.
तू पाच माळ्यावर राहते तुला कुठे घेऊन तरटा यायचं.
तुम्ही दोन दोन पाय आणि चार पाय खाणार आहे आज.
अरे पा पा- पाच पाच माळ्यावरती राहते तर लिफ्ट आहे की नाही ग?
मिरच्या भरलेल्या मिरच्या केलेल्या तळलेल्या.
इन्स्ट्रक्शन देत होते का हे बरोबर करत होते का तुमचे कुक?
हो.
हो बरोबर बनवत
काकी
यांना यांना खूप
त्यांना खूप बनवलंय ना.
मग तेच ना का
हो चांगली फोडणी दिलीत काय मिरच्या बरोबर
जाऊबाई जोरात आहे आजकाल.
हा.
जाऊबाई जोरात.
करपवल्यात काय मिरच्या बरोबर करपवलात हा करपवल्या टेस्ट पण केली कडू लागली की तिखट लागली
हा. का
अळणी लागली.
अल्ली लागली अल्ली लागली
अच्छा मीठ कमी.
म्हणजे मिठाचं प्रमाण कमी आहे.
मीठ कमी होता हो नेक्स्ट टाइमला मीठ टाका जास्त त्याच्यामध्ये
मिठाचं प्रमाण कमी होतं.
हो मीठ मीठ कमीच खाणार तर टक्कल पडेल.
मुंडे काकी तुम्ही काय बनवलेलं त्याच?
मग सांगितलं काय मिरची?
भरली मिरची भरली मिरची.
आम्ही आज सिमला मिरची बनवली
भरली मिरची मला वाटलं ते बनवलं की काय त्या पोह्याच्या मिरच्या.
हा. ते
भरलेली सिमला मिरची बनवली
नाही.
मग आज नॉनव्हेज नाही खाल्लात?
आज दोन पाय बनवलेले हा
डब्याला द्यायला बनवली पण सगळ्यांच्या घरी एक एक पार्सल पाठवलंय. ते डब्याला असेल की नाही माहिती नाही आता.
अच्छा.
पण सगळ्यांना दिली थोडी थोडी
आम्हाला नाही दिलात ती?
अजून पाचव्या मला आलीच नाही अजून
बघितलं? आता पाचवा माळा.
पण ते वरती आहे.
तर बोलले तुम्ही आज व्हेज थोडी चिकन खाणार ना?
हा म्हणून नाही दिली.
चिकन मटन.
मग उद्या देणार ती पण
अच्छा.
मग?
आता शिली टेस्ट होते चांगली
पहिले आमच्यावरती एक्सपेरिमेंट केलेत त्यांनी की ते त्यांना काय होत नाही ना.
ते कशी लागली तुला कशी ग लागली मिरची
कशी लागली मिरची?
छान लागली.
झणझणीत नाही बनवलात फक्त.
तुम्हाला कशी लागली? कशी लागली हो काकी मीठ?
छान होती छान होती.
छान होती.
थोडस मीठ कमी होत. तरी होती.
माझं मिठाचं प्रमाण थोडस कमी आहे.
जरा अजून ते जरा अजून तुम्ही हे
पुढचं प्लॅन ए पुढचं प्लॅनिंग
चांगली होती.
मिरचीला अजून थोडं फ्राय करायचं.
काकी ए काल ह्याच बोलल्या ना?
फ्राय करायचं थोडे अजून भारी कुरकुरीत हा
थोडी हे अ, टोकाकडे आहे ना हा.
हा.
हा हे दूध ते कॉफी आणणार होते आणि प- तीन चार किलो साखर आणणार होते. अजून तरी काय?
तीन चार किलो ना.
तीन चार किलो कॉफीला तीन चार किलो
अरे पाच लिटर दूध आणणार होते ना.
तीन चार किलो.
यांच्याकडे होतो यांच्या
काकी एवढ्या दुधाची कॉफी करून काय करायचं? नॉर्मली आपण संध्याकाळ रात्री बस झालं.
पाव एक एक कप साखर बस झाली.
हा एक लिटर बस आहे.
एक एक लिटर बस.
हा एक लिटर दूध आणि एक कप साखर आणि दो चा दोन अं, कॉफीची पॅकेट बस झाली.
आणि प्रत्येकाने स्वतःचे मग घरूनच घेऊन येणार.
हा
हम्म मग टेन्शन नाही. तुम्ही काय बनव स्पेशल?
इथे भांडी घा भांड नाही ए त्याला पाणी नसतं इथे बिल्डिंगमध्ये.
हा आ- पाणी
हे भरपूर आहे का
आमच्याकडे आहे
नळ सोडून जातात.
पाणी भरपूर आहे आता.
आता.
आहे आता चोवीस तास आहे.
आमच्याकडे भरपूर पाणी आहे.
हा.
आमच्याकडे पाणी भरपूर आहे.
नाही आम्ही प्लास्टिकचे कप यूज करू.
आ- आता तुम्ही नळ बंद करता म्हणून ते पाणी येते चोवीस तास.
मग पाणी भरपूर आहे.
नाही तर तुमच्याकडे पाण्याची लाईन बंद होती.
नाही आता उठलं ते नळ बंद केल्याने शोधून काढल्याने
तुम्ही काय स्पेशल आम्हाला काय खाल बनवून घालणार आहे? डोळे बरे झाल्यावरती तुमचे.
एक महिना वाट बघू नको.
हा मग ते सांग एक महिना वाट बघू आम्ही काय काय.
आ?
काय काय?
काय बघू काय बनवायचं ते सांगू मग तुम्हाला देऊ.
तसं नाही मग आम्हाला जे आम्ही खाणार
तुम्हाला देऊ तेव्हा तुम्ही समजेल तुम्हाला आहे की नाही?
आम्ही खाणार तेच बनवणार ना ग.
नाही खाणार ते आम्हाला माहिती आहे काय काय खातात.
काय
सरप्राईज बोला सरप्राईज देणार.
सरप्राईज देणार.
तुम्ही काय जेवलात काकी आज?
आम्ही आम्ही आज शुक्रवार आमचा असतो डाळ भात.
मग शुक्रवारचं काय खाता?
डाळ भात आणि भाजी चपाती.
मग नॉनव्हेज नाही खात?
माझ्या बरोबरचे होते आम्हा.
नाही.
हे माझ्या टीममध्ये आहेत मग.
वहिनी हो वहिनी
फक्त एकच वार बुधवार.
बुधवार रविवार?
तुमच्या आधार कार्डवर तुमची जन्मतारीख आहे ना?
नाही.
का हो रविवारचं नाही खात?
नाही आमचा देवाचा वार आहे, आम्ही नाही खात.
बर्थडे करतात.
हा.
बर्थडे करायचा आहे. आधार कार्डवर जन्मतारीख आहे ना?
हा.
हा मग ती जन्मतारीख सांगा आम्हाला मी तुमचा बर्थडे करू.
हा.
तुमचा बड्डे करू.
हो पण आधार कार्डवर ड- जन्मतारीखच सांगा आधार
कितवा बर्थडे पण?
हा हा हे मात्र नक्की
कार्ड नंबर नका देऊ आम्हाला.
जाऊ दे यांचा पन्नास वा येईल तेव्हा कर.
नक्की नक्की.
बँकेच्या बुकाचा नंबर.
हो झाला असेल पन्नास वा.
नाही नाही साठी साठी
नाही बाबा आम्ही
साठ आहे.
साठी.
लपवत नाही माझे तीच काल तिकडे विचारीला दोघ जण म्हातारा अर्धे एवढ्या तुमच्या ह्याच्या एवढी बाई दे आणि तीस वर्षाची बाई कशी होईल? तो पोरा हसत होते.
हो ते फॅरन लवली लावत असेल ना म्हणून.
अरे माणूस चेहऱ्यावरून दिसत नाही.
नाही नाही ऐका ऐका.
मी मी सोळा बरस की याचं गाणं म्हणत तरी यायचं होतं ना.
चेहऱ्यावरून साठ
नवरा सांगतो अरे नवरा सांगतो मी पस्तीस वर्षाचा आणि ती
हो तिने गंमत केली असेल तुमच्या बरोबर.
अ?
तीस वर्षाची.
अरे देवा काय
तीस वर्ष ते म्हणतात ते पोरा ते लिहणारे काय म्हणतात काका काय बोलतात तुम्ही?
अय्या.
तीस नाही तिथं पन्नास साठची असेल.
तरी पण तो म्हणतो मग तो काय म्हणतो तिचे चाळीस मग माझी पण चाळीस आसपास. काय बोलतात चाळीस आसपास?
वि- विसरले असणार.
पन्नास तरी तुमचे असतील मग.
पोरा.
आता आमचंच माझंच आता साठ आहे.
मग ते पोरा बोलतात तेव्हा म्हणतात मग असेल चाळीस पाच आसपास.
मग
हे काय एवढी वयाने दिसत होती दोघा जण.
आहे ना मग एवढं लहान वय कसं असेल?
कशाला खो खोटं कशाला?
खोटं कशाला बोलायचं काय गरज
वय लपवून काय होणार आहे?
अरे शेवटी काय कळतं सगळं माहिती मी म्हणलं मी प- प- हो.
किती पण लपवा काय उपयोग होत नाही.
मग
तुम्ही कितीच्या हो? साठी की पासष्ट? की सत्तर?
नाही त्या सिक्स्टी फायच्या झाल्यात.
आता चेहरा बघायचा.
आता सिक्स्टी फाय.
ए, तू आता केक खाताना बोलली ना तुला आता अठ्ठावन्न लागलं मला.
ए सिक्स्टी फाय ना? सिक्स्टी फायच्या झाल्या त्या.
फिफ्टी सेवन झाला आता अठ्ठावन्न लागलं मला. मी कुठे मी तर केव्हापासून झाले ना काकी.
मग अठ्ठावन्न झालं.
हा. काकी तुमचं?
अठ्ठावन्न झालं.
अठ्ठावन्न.
माझं तर फिफ्टी आहे.
आणि त्या काकींचं?
फिफ्टी आहे.
हा दोन दोन जूनला फिफ्टी.
फिफ्टी म्हणजे पन्नाशी करायची आहे यांची दहाव्या माळ्यावरती.
हो तुमची सांगा.
त्यांची?
फिफ्टी फाय यांची फिफ्टी फाय.
फिफ्टी फाय.
कुठली तारीख?
आणि तुमची हो काकी?
यांची सिक्स
पन्नास?
माझे पाच वर्षे.
मग हे पंचावन्न ह्या काय किती आहे?
यासाठी.
कोण? आम्ही आहे बाबा आम्ही काही बोलतो.
बुद्धी झाली गाठी.
अडसठ आहे आपण.
हा?
हाय अडसठ.
साठ साठ पकडला अडसठ नको आम्ही.
साठ पकडन सत्तर पकडलं तुला काय होतोय?
नको सत्तर तर माणसं होईल.
ओ ओ काय मुलगा बघायचा नाही वय अशी सांगताय तुम्ही हा?
काय नाही काठी घेऊन चाललाय आजकाल लोक.
अहो सत्तर माणसं तर असाच करतो.
ओ पण ओ पण तुम्ही वय असे दोन दोन वर्षांनी कमी करा तुम्हाला मुलगा बघायला नाही आम्ही जातोय.
कमी नाही करणार कमी नाही करणार आहे ते सांगणार. कमी कशाला करायचं?
बरोबर आहे.
ओ
जाऊ दे पंचवीस वर्ष
कुठे जाणार?
काकी तुमचं का काकी तुमचं किती जावं सिक्स्टी फायच्या वरती असेल ना?
सांगा.
नाही साठ.
साठ.
लपवायचं कशाला वय काय गरज आहे?
हो.
काय तुम्ही पळून येणार आहे माझं वय?
मग कुठे जायचंय लपून?
आता माझं रनिंग अठ्ठा अठ्ठावन्न चाललंय.
अठ्ठावन्न झालं.
नाही ह्यांचं वय चोरणार म्हणून हे सांगत नाहीत.
अजून दोन वर्षांनी साठ.
हो ट्वेंटी सिक्सला सिक्स्टी होतील तुमचं ना?
हा?
नाही बाबा चोरून कशाला?
अठ्ठावन्न हा म्हणजे दोन वर्षांनी बरोबर.
आहे ते खरं आहे.
मी तिकडेच असते तुमचा बर्थडे करायला.
हा, दोन वर्षांनी
ए मग त्यांच्या बिल्डिंगमध्ये बर्थडे करायला जाणार साठवा बर्थडे.
कोणाचा?
त्यांचा बर्थडे.
हा बिल्डिंग बिल्डिंगच्या पहिले माळे तरी चढू द्या आधी पूर्ण.
चढलं चढलं आता. माळे चढले ते.
म- माळे चढल्यावरती प्लास्टर तरी लागू द्या आधी. लिफ्ट
हा पण दो
लागणार.
तरी लागू द्या.
पण त्यांना दोन हजार सव्वीस ला सांगितलं शिफ्टिंग व्हायला.
आपलं वय आहे ते वय लपून तरी काय करायचं?
दोन हजार सव्वीस तर पुढच्या महिन्या वर्षी आला.
काकी गुड नाईट बोला.
Good night.
मग आता कसं मस्त bye bye see you tomorrow.
Bye bye. Good night. Bye.
तुम्ही बोला.
Good night bye bye.
Good night. Good night tomorrow.
Bye good night sweet dream.
काकी.
उद्या भेटूया परत.
Hi good night good night
परत गुढीपाडव्याला भेटूया.
हा गुढीपाडव्याला नवीन
tomorrow.
Tomorrow.
कधी बाळा?
ब्लॉग सहित भेटूया. हा?
Sweet dream sweet dream.
एकतीस तारखेला. काकी पुरणपोळी बनवणार
तारीखला आहे.
आता खालीच नाही आता पुरणपोळी नाही दुसरे
आता
तीस तारीखला आहे.
मग?
श्रीखंडपुरी. हो आता श्रीखंडपुरी.
श्रीखंडपूर.
रविवारी आहे रविवारी आहे. तीस तारीख.
श्रीखंडपुरी.
अरे ही आली आहे खाली मी बघितलं.
स्पेशल मेनू काय आहे पाडव्याचा?
आज श्रीखंडपुरी पता
ए मला आवाज दे मी इथेच बस.
बस.
आता गुढीपाडव्याला श्रीखंडपुरी आहे ना?
हा आ?
गुढी उभारायची की ना आपण?
उभारूया ना.
हा.
तिकडे बसतात आहे बोलतात.
हा तेच मग तिकडनं
हा.
काय आहे ना.
ह्याच्यावरतीच लावूया मस्तपैकी.
ते तिथेच लावलं ना.
हा बाय बाय.
साडी कोण आणणार? साडी कोण आणणार?
बाय बाय. आ?
लो- तांब्या कोण आणणार?
आंबे आपण आहे ना.
तांब्या आहे ना. तांब्या देऊ ना.
आपल्याला काठी बघायला पाहिजे
चला आता आम्ही जातो.
निघतो.
मोठ्या काट्या असतात.
Bye bye.
Bye bye.
See you.
बारीक पाहिजे.
ते झेंडा.
नाही बाकी.